आता आपण आयो आपल्या मोहच्या फाटीमध्ये, कारण की उद्या एक सर्वात मोठा अड्डा होणार आहे मोहमध्ये. आता थोड्या दिवसापूर्वी एक अड्डा झाला आणि आता थोड्याच दिवसात एक अड्डा होणार आहे. आणि आता आपण अड्डा वगैरे कसा म्हणजे कसं काय नियोजन, एकदम नियोजन तर एकदम भारीच असतो मऊचा. तर मित्रांनो, आत्ताच अड्ड्यातनं जस्ट आला आहे आणि स्वर्गीय बालू शेठ पाटील यांच्या गोठ्यामध्ये बघा कसा बॅनरने भरला आहे पूर्ण गोठा. मागं पण तुम्हाला दाखवलेला मी बघा इकडं. आणि इकडं आपली त्यांची टीम मंडळी आहे, seven eight seven eight group. जास्त रकमेवरती शर्यत होईल ना त्यांना पहिली मोठी ट्रॉफी बघा, पाच ट्रॉफी अशा. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता तुम्हाला टायटल थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आता आपण कुठे आहो. आता आपण आयो आहो आपल्या मोहच्या फाटीमध्ये, कारण की उद्या एक सर्वात मोठा अड्डा होणार आहे मोहमध्ये. आता थोड्या दिवसापूर्वी एक अड्डा झाला आणि आता थोड्याच दिवसात एक अड्डा होणार आहे. आणि आता आपण अड्डा वगैरे कसा म्हणजे कसं काय नियोजन, एकदम नियोजन तर एकदम भारीच असतो मऊचा. त्यामुळे आता थोडक्यात दाखवतो तुम्हाला फाटी विटी. इकडे बघा एकदम पद्धतशीरपणे फाटी बघा. आणि तिकडे त्यांची कमिटी वगैरे असेल तर आपण तिकडे जाऊन भेटूयात त्यांच्याशी आणि थोडक्यात संवाद साधूयात. आणि पूर्ण तुम्हाला खालून एकदम एंडपर्यंत म्हणजे दोऱ्यापर्यंत फाटी दाखवतो. इथं सुट्टी आहे आता आपण. इकडे बघा, इकडे बघा गाड्या वगैरे असतील, पूर्ण जागा आहे बैलांसाठी एकदम पद्धतशीर. आणि आता आपण डायरेक्ट समोर जाऊया दोऱ्यावर गाडी घेऊन, कारण की एकदम फाटी वगैरे तुम्हाला पद्धतशीर दाखवतो. आणि इकडे बघा लास्ट परत एकदम काट्या बिट्या बांधल्यात, म्हणजे गाडी वगैरे फिरायला नको. बहुतेक गाडी असा असतो की डायरेक्ट असे टेपूर असतात आणि गाडी वगैरे फिरते, त्यामुळे. आणि इकडे फुल सोय म्हणजे एकदम परफेक्ट नियोजन केलं अड्ड्यावाले. बघा सुट्टीपासून तर दोऱ्यापर्यंत म्हणजे बॅरिगेटची जर सोय नाही आली, काटे वगैरे लावून एकदम पद्धतशीर झालेलं आहे. तर आता जाऊया आपण गाडी घेऊन डायरेक्ट पुढं, बघूया तुम्हाला सगळी फाटी वगैरे दाखवतो मी.
तर मित्रांनो, आता तुम्हाला फाटी दाखवली डायरेक्ट खालून तर दोऱ्या परत आपल्या. आणि इथं आपला देवदगड असणार आहे बघा. आणि डायरेक्ट खालती मऊचा अंतर जरा जास्तच आहे आणि फाटी तर एकदम सुंदर अशी केलेली आहे. आणि इकडे बघा लाईव्हसाठी सोय आहे. शर्ती लाईव्ह असणार आहेत कारण की मोठ्या शर्ती आहेत. सर्वांना आत्ताच सांग आत्ताच सांगतो की शर्ती लाईव्ह वगैरे असणार आहेत. आणि खाली एक कॅमेरा आहे, इकडे मधीतला जो कॅमेरा असतो तो आपला बोल नको सांगू. इकडे बघा लाईव्हचा तिसरा कॅमेरा इथं असणार आहे सुट्टीच्या इथं. आणि म्हणजे सुट्टीच्या थोडक्यात पुढे असणार आहे लाईव्हचा तिसरा कॅमेरा. आणि या साईडला म्हणजे जी कमिटी असेल त्यांच्यासाठी बघा पूर्ण स्टेज बीज एकदम मस्तपैकी झालेलं आहे रेडी. फक्त आता उद्या मैदानासाठी सर्व रेडी राहा. बघा सर संपूर्ण मैदान बघून घ्या. मोहो पनवेलची उद्या फाटी आणि उद्या खूप सारी बैलं येणार आहेत, त्यासाठी तुम्ही पण जरा लवकर या आणि लवकर मैदानात उपस्थित दाखवा आपली, कारण की ते जे मोठी बैलं असणार आहेत ती पण तुम्हाला बघायला भेटणार आहेत. कारण की आत्ताचा हा मऊचा दुसरा मैदान आहे आणि खूप मोठा आहे. पहिल्या मैदानात पण खूप मोठे मोठे नंदी आले, ते आपण पण जरा छोट्या छोट्या मुलाखती घेतलेल्या. आणि आता जरा यांची कम्युनिटी कोण आली मो मोवाल्यांची तर त्यांची थोडक्यात संवाद साधूयात, बघूयात. तर जरा जाऊयात थोडं पुढे तिकडे स्टेज तिकडे बघा स्टेज इकडे. आता इथं कोणच नाही आहे, थोडीशी माणसं होती ती पण म्हणजे त्यातलं कोण बोलणार नव्हता. थोडक्यात आता आपण बघूयात. आता ब्लॉग पण जरा करायचे म्हणजे आता मोमध्ये आलो तर आपण पक्षाकडे भेट देऊया. आणि जरा स्टेज वेज तुम्हाला एकदम दाखवतो मी मस्तपैकी. बघा पूर्ण एकदम पद्धतशीर झालेलं आहे. तुम्ही पण उद्या लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो आपण पण आता निघूया अड्ड्यातनं आणि जाऊयात पक्षाकडे. पक्षाकडनं जर आपल्याला जास्त टाईम नाही आला पक्ष यायचा तर आपण तेजाला पण भेट देऊ चिखल्याच्या, कारण की मऊमधनं चिखल्यामध्ये जाऊ आणि तिथनं आपण आपल्या तेजाला भेट देऊ. वीस बावन्न तेजाला भेट देऊ. आणि आता पक्ष शंभू पण बहुतेक असेल, शंभू पक्षाला थोडक्यात भेट देऊ जाऊन, लगेच जवळच येत ना, त्याला जाऊयात. हो. तर मित्रांनो आत्ताच अड्ड्यातनं जस्ट आलाय आणि स्वर्गीय बालू शेठ पाटील यांच्या गोठ्यामध्ये बघा कसा बॅनरने भरलाय पूर्ण गोठा. मागं पण तुम्हाला दाखवलेला मी. बघा इकडं गोठ्या भाई हिंदकेसरी असं सर्व जे मोठ्या मोठ्या बैलामध्ये बैल पाळलेलं आहे ना ते सर्व दाखवलेलं आहे म्हणजे बॅनरमध्ये. सप्तेंद्र भारत, पंढरी शेठ फडके यांचा सर्जा आणि पक्ष ही जोडी पण पाळलेली आहे. जवळ शंभू सुंदर एम एस दहा पक्ष बघा खूप मोठे मोठे गाड्यांबरोबर आपली पक्ष आणि शंभू पाळलेले आहेत. आणि इकडे बघा रायफल सर्व मोठ्या मोठ्या बैलांबरोबर ही आपली पक्ष शंभू ही जोडी पाळलेली आहे आणि बाहेर आपली दोन्ही बैल आहेत बघा, दोन्ही पण बैल बाहेरच आहेत. उद्यासाठी दोन्ही वाघ सज्ज आहेत. Shambhu seven eight seven eight आणि इकडं आपला पक्ष आहे बघा, आत्ताच किती ॲग्रेसिव्हपणा करताय. तर उद्या मोठी शर्यत पाहायला मिळणार मला असं वाटतंय, शंभूची नाही तर पक्षाची. बघूयात त्यांचे नियोजन करणार मंडळी त्यांच्याच थोडक्यात संवाद साधूयात. पक्षा बघा मित्रांनो, आता त्यांची सर्व टीम मंडळी आलेली आहे. आता नमस्कार.
नमस्कार.
आता पक्षाची पक्ष खाली वगैरे कधी आला घाटावर?
दोन महिने झाले.
दोन महिने आता.
हां, घरचं मैदान.
आणि उद्या आपला घरचा मैदान आहे, तर घरच्या मैदानाला नियोजन वगैरे कसं काय केले?
अं, घरच्या मैदान नियोजन केलं आहे. अं, फेऱ्याचं आपण आपली घरचीच गाडी पाळणार आहे.
पहिला फेरा टाकणार आहे.
आपण आपण स- अजून ते शर्तीचं नियोजन आहे, आपण पहिला फेऱ्याचंच नियोजनात आहे.
प्यारा तरी किती वाजता पडेल आपला?
अं, आपला फेरा अकरापर्यंत पण.
अकरा परत पडेल. घरची गाडी पालन.
घरचीच गाडी, गुरु शिष्य.
आणि तरी पण दावणीला आपल्या किती पहिले? दोनच आहेत.
अं, तीन बैल आहेत, एक आमच्या वरती आहे.
वरती कोणाकडे असतं?
अं, आपल्या भैयाकडेच.
आणि आता पुसेगावचा आपला मैदान झाला तेव्हा आपली बैलं दिसली नाही.
हां, आपला बैल नव्हता पुसेगावला, मुंबईला होता.
हां, दिसलं नाही का?
हां, अं, आपणच त्याला इथेशी ठेवलेला.
काय कारणामुळं तिथेही ठेवलेला. आणि दरवेळीप्रमाणे आपला मुंबईला बैल आपला मुंबई गाजवतो.
हां
गेल्या सीझनला खूप जोडी एक भयानक पळालेली सुंदरची आणि पक्षाची गाडी, आणि तोच पायरा आता बऱ्याच दिवसानंतर आपल्याला बघायला भेटला.
हां, हो हो.
काय रिझन थोडक्यात गॅप पडली?
थोडक्यात घ्या, पाचशे भरली का दोन आपल्या गाड्या झाल्या चांगल्या. आपण चांगल्या गाड्या मारल्या दोन.
चांगल्या गाड्या.
त्यानंतर आपण बैल ठेवला बसून. <clears throat> ना शर्यत आपल्याला एकतीसला बोनिवलीला पळायचा होता, तात्यांचा मैदान होता म्हणून.
हां.
एक वेळ दादाने अं, आकाश शेटला फोन केला, गाडी पळवायची का म्हणून. आकाश शेट लगेच आपल्याला हो बोलले.
आणि आत्ताच एक बोनिवली नाही खिडकाळीला आपला एक फेरा पडला पहिला, फाजील रावच्या बरोबर कोणत्या बरोबर पडला?
किरकालीला नाही गेलं, खिडकाला गेलंच नाही, बोनिवलीलाच पळाला.
बोनिवलीला पडला. मग तेव्हा कसं काय नियोजन झालं आपलं?
ते पण दादानीच नियोजन केलं होतं फेऱ्याचा.
हां, आता उद्या मोठमोठी बैलं येणार आहेत, तर आपला पक्ष आपल्याला पालताना बघायला भेटेल का?
हां, हो हो, मोठी मोठी बैल आहे.
पक्ष ना शंभू, सॉरी
शंभू आणि ही गाडी आपली घरचीच गाडी आहे.
नाही, नंतर ते शर्यत वगैरे बघायला भेटेल का आपल्याला?
अं, भेटेल आपल्याला बघायला पुढच्या पाच तारखेचं मैदान झाल्यावर शंभूची तुम्हाला शर्यत बघायला भेटेल.
पाच तारखेला मैदान झालं म्हणजे नंतरच्या अड्ड्यात, म्हणजे उद्या आपली शंभूची शर्यत नाही बघायला भेटणार.
हा, नंतर नंतरच्या आता नाही नाही, पक्षाची बघायला भेटेल.
पक्षाची
सव्वीस तारखेला मोठा धमाका होणार शंभूचा.
आपल्या कुठल्या अड्ड्यात? देसाईच्या
<clears throat> नाही नाही, मऊचा अड्डा आहे.
देसाईचा ना म्हणजे आपलाच अड्डे.
म मऊचा अड्डा होणार आहे.
हां हां, एक एक रायगड आणि एक ठाण्याचा आहे अड्डा दिला आहे कमिटीने.
देसाईला पण एक अड्डा होणार आहे. हां, म्हणजे दोन, म्हणजे मऊचं मैदान सव्वीस जानेवारीला फिक्स आहे.
फिक्स आहे.
बघा मित्रांनो, मऊचं मैदान शंभर टक्के होणार आहे. आणि
आणि रीतसर शासनाची परमिशनच आपल्याला आहे उद्याच्या मैदानासाठी पण आणि सव्वीस जानेवारीच्या मैदानासाठी.
हां, तो पण ओपन मैदान.
ओपन मैदान आहे.
ठीक आहे ठीक आहे दादा, धन्यवाद. आणि उद्यासाठी शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.
पक्षाची थोडक्यात बाईट घेतली आणि उमेश शेठ यांच्या आपण घरात चाललो. थोडक्यात ट्रॉफ्या बिफ्या कशा काय आहेत त्या बघू, दाखवतो तुम्हाला उद्या. मोठे मोठे पारितोषिक बघा ये ना.
अजून चार नंबरची पण आहे आणि पाच नंबरची पण आहे. लगेच सुरुवात केली.
बघा उद्याच्या मैदानातल्या ट्रॉफ्या असणार आहेत, मोठमोठ्या जे शर्ती होतील त्यांना देण्यात येणार आहेत. ही पहिल्या नंबरची आहे, अशा पाच ट्रॉफ्या देण्यात येणार आहेत. बघा आत्ता झाल्यात आणि लगेच आपण व्हिडिओमध्ये पण टाकतो आणि लगेच व्हिडिओ थोड्याच वेळात तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवर. आणि इकडे आपली त्यांची टीम मंडळी आहे, seven eight seven eight group. जास्त रकमेवरती शर्यत होईल ना त्यांना पहिली मोठी ट्रॉफी. बघा पाच ट्रॉफी अशा. आत्ताच थोडे ट्रॉफी वगैरे दाखवल्या आणि आता मी पण घरी जातो आणि लगेच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल आपल्या चॅनलवर. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि उद्याच्या मैदानाचे आपले खूप व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी एक्सायटेड राहा. चला भेटूया उद्या मैदानात सर्वांना. चला बाय बाय.